हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. आज अचानक मुंबईला जायला निघालो, कारण मम्मीची तब्येत जरा बरी नव्हती. सकाळी मी तिला नेहमीप्रमाणे कॉल केला तर तिचा आवाज मला खूपच असा बारीक आला, कारण मम्मीचा आवाज असा कधी येत नाही आणि खरं सांगू तर मम्मी सहसा कधी आजारी पडतच नाही, त्यामुळे मला जरा जास्तच टेन्शन आलं. मग तिचा फोन दादाने उचलला आणि सांगितलं की मम्मीला बरं वाटत नाही, त्यामुळे तिला ॲडमिट केलं आहे. मग मी क्षणाचाही विचार न करता तिच्याकडे जायचं ठरवलं. मी तिला व्हिडिओ कॉल केला, त्यामध्ये चेहरा पूर्ण तिचा पडलेला होता. सहसा मम्मी कधीच आजारी पडत नाही. आम्ही आजारी पडतो पण ती कधीच आजारी पडत नाही. इवन ती आम्हाला हे बोलते की तुम्ही किती नाजूक आहात, तुमचा सगळा त्रास मला होऊ देत आणि तुम्ही सुखरूप राहा. नेहमी आईचं हेच म्हणणं असतं. प्रत्येक आई हेच म्हणत असते की आपलं बाळ छान राहावं. हे मला आई झाल्यावर समजलं की आई असं का म्हणत असते. आपल्यापेक्षा जास्त काळजी करणारी आपल्या स्वतःची म्हणजे ही आपली आईच असते, हे मला आई झाल्यावर समजलं. आणि मला खरं सांगू तर आत्ता तिची खूप जास्त गरज वाटते. जेव्हापासून मला बाळ झाले तेव्हापासून मला तिची खरी किंमत कळते. ती आधी आपल्याला ओरडायची, काही चुका करताना हे करू नको असं म्हणायची. त्यावेळेस असं वाटायचं की पहिलं असं का करत बोलते, पण आत्ता मला समजते. जेव्हा मी हिला म्हणते बाळाला एखादी गोष्ट करू नको, त्यावेळेस समजते की नाही, आपली आई आपल्यासाठी खरंच सांगत होती आणि बरोबर सांगत होती. मुंबईला जायला रात्रीची गाडी पकडली साडेनऊची आणि सकाळी सहा वाजता पोचलो ठाण्यामध्ये. माझं माहेर मुंबईचं आहे. मग काय तिथे गेल्या गेल्या डायरेक्ट हॉस्पिटललाच गेलो. दादा तिथेच थांबला होता मम्मीकडे रात्री. हे बघा, गेल्यानंतर मामाला कशी ओळखली आणि आईकडे बघतीये ती की ही मला का घेत नाही आहे, आणि तिच्या हाताला बघून हा करते आहे, म्हणजे बाळालाही कसं समजतं बघा. आणि बाळाला बघून मम्मी एकदम उठून बसली. लहान बाळाला बघून सगळ्यांचेच आजार निघून जातात. इथे मामा भाचीचं मिलन काही संपत नाही आहे. दादा आम्हाला म्हणाला घरी जावा, फ्रेश वगैरे व्हा आणि मग या. हे बघा सकाळचं रम्य वातावरण. इथे बाळाची बस येणार होती दादाच्या मुलाची, त्याची वाट बघत होतो. हे बघा, ताई रात्री आली होती आणि जिजू तिला घ्यायला आले होते. ती हे बघा, बाकीचं सगळं राहिलं बाजूला आणि बाळासोबत कशी मस्ती चालू आहे सगळ्यांची. कुणालाच माहीत नव्हतं की मी अचानकच गेले, कारण कुणाला सांगितलं नव्हतं की मी जाणार आहे. बाळ बघा कसं जिजूंसोबत खेळते. काका पण खूप हॅप्पी झाले तिला बघून. आणि सकाळी सकाळी कोणतंच बाळ असं एवढं हॅप्पी नसेल. ती बघा दीदीला म्हणते शाळेत जाऊ नको, मी आली आता माझ्यासोबत खेळ. दीदीची केसं ओढली तर दीदी रडत गेली. ताईचं काय वेगळंच चालू आहे, शाळेचा टाईम निघून चालला आहे. तर हे बघा बाळासोबत पळापळी चालू आहे तिची. काय रे देवा. हे बघा, I D card मला दे नाहीतर घरात बस बाई, असं हिचं म्हणणं चालू आहे. काय करायचं, शाळेत जायची वेळ आली की ही बाई घरातच बस, ही आवरूनच देणार नाही मला. आत्ता तिची खूप मस्ती चालू आहे. हे बघा, जाईपर्यंत मामीची पण वाट बघणं असं चालू होतं. आजकाल आम्ही कुठेही जाऊ, आम्हाला विचारत नाहीत, बाळालाच पहिले घेतात. मग आम्ही बाळाला घेऊन लगेच निघाली खेळत तिच्यासोबत टाईम स्पेंड करायला. मग काय, घरी आलो, आंघोळ केली, खूप छान वाटलं. प्रवासात खूप दमले होते. मस्त असं देवपूजा केली. वहिनीने चहा बनवला होता. त्यानंतर चहा घेतला गरम गरम, मग नाश्ता केला, इडली, वडे आणि गाजरचा हलवा. माझा आवाज जरा तुम्हाला खराब दिसत असेल, कारण मला जरा सर्दी झाली. त्यानंतर नाश्ता वगैरे आम्ही सगळ्यांनी करून घेतलं. बबडीला आंघोळ घातली आणि हे बघा, बबडीचे पप्पा तिला तयार करत आहेत. मी जरा वहिनींसोबत आवरत होते. त्यानंतर मग निघालो मम्मीकडे जायला. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.